तर तुम्ही पाहू शकता, हा आपला फर्स्ट ब्लॉग आहे. तर यावर्षी आपल्याला आपल्या मंडळाला 35 वर्ष पूर्ण होत आहेत आणि आज बाप्पाचा 10वा दिवस आहे. तर आपण या 2 वर्षापासून काही जल्लोष झालेला नाही, तर 2 वर्षाचा जल्लोष एकदाच करणार आहे. आणि आता आपण आपल्या मंदिरात मंडपात जाणार आहे, बाप्पाच्या मंडपात जाणार आहे. तर तिकडे जाऊन आता लोकांच्या हातभेटीचे नारळ गाराणे घालणे चालू झालेले आहे. तर आपण तिकडे जाऊन आता पाहू शकतो. आणि आपल्यासोबत आता ऋतिक नलावडे आणि कॅमेरामॅन रोहन सावंत हे येत आहेत, तरी त्यांना पण आपण बघू शकता. गाराणे घालणे चालू झालेले, लोकांच्या हातभेटीचे नारळ चालू झाले, तुम्ही बघू शकता तिकडे.
करून या तुझ्या भेटीचा नारळ ठेवलेला असा तो मान्य करून घे. या श्री कल्याणकर माझ्या जे जी काय मनात इच्छा आहे परिपूर्ण करे.
आणि आता आपल्यासोबत आपली DMT family आहे, तर तुम्ही तेही बघू शकता. काही कारणामुळे आपल्या भावाला लेट झालं, आता तो आला आहे, त्याचा एक युट्यूब चॅनल आहे.
तर आपला कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. आपल्याला खूप धमाल होणार आहे, खूप मजा करणार आहे आपण. आणि ऋतिक बोलत आहे.
बघू शकता तुम्ही आमची टी शर्ट महालक्ष्मीनगर टेकडीची आणि हे आहेत आमचे मित्रमंडळी.
गणपती बाप्पा!
तर आज तुम्ही बघू शकता आपल्या बाप्पाचा लास्ट दिवस होता आणि ही विसर्जनाची वेळ आलेली आहे. तर आपला बाप्पाचं 5 ते 10 मिनिटात आपलं विसर्जन होणार आणि हे विसर्जनाचं तलाव आहे. आणि आता आरतीची वेळ झालेली आहे, तरी सर्वांनी आरतीला चलावे. चल आपल्या तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या लाडक्या बाप्पाची आरती सुरू.
उपकार तुझे सुखदायक सुख करता, आधार तुझा तू कारण तू करता, तू माता तूच पिता, तू बंधू तूच सखा, आम्हावरी राहू दे माऊली तुझी दया.
समुद्राची लाट देवा पाहते तुमची वाट, बोलता या गजरात देव निघाले थाटा माटात, या चरणी तुझ्या हे देवा ठेवा तो जीवन आमचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे. माझा मोरया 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 रे, माझा मोरया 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 माझा.